Audio Jungle. Audio Jungle.
सर्व पत्रकार बांधव उपस्थित राहिल्याबद्दल रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो. येत्या पाच ऑक्टोबरला केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांची तिसऱ्यांदा मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागल्याबद्दल त्यांचा ऐतिहासिक सोहळा आयोजन बीड जिल्हा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. गेले पंचेचाळीस ते पन्नास वर्ष रामदासजी आठवले साहेब दीन दलित शोषित पीडितांचं नेतृत्व करतात आणि एक बौद्ध समाजातील लगातार तीन वेळेस मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे आणि त्यानिमित्तानं बीड जिल्ह्याच्या वतीनं सत्कार सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे. त्याच्या पूर्वतयारीसाठी बीड जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये माझा स्वतःचा दौरा अकराच्या अकरा तालुक्यामध्ये झालेला आहे आणि माझे सर्व तालुका अध्यक्ष या निमित्तानं जवळपास सातशे ते आठशे गावापर्यंत आजपर्यंत ते पोहोचलेले आहेत आणि आणखी दोन ते तीन दिवस बाकी आहेत आणि ते ग्रामीण भागामध्ये सर्व तालुका अध्यक्ष आणि जिल्हा पदाधिकारी दौरा करतायत. या निमित्तानं बीड शहरामध्ये जिथं आपला कार्यक्रम आहे छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण, त्या ठिकाणी स्टेजचं काम चालू आहे. शहरामध्ये अनेक निळे झेंडे, निळ्या पताक्या, बॅनर्स वगैरे सर्व कार्यकर्त्यांनी लावलेले आहेत. बीड शहरामध्ये प्रत्येक वस्तीमध्ये दीन दलित शोषित पीडितांच्या ज्या वस्त्या आहेत, ज्या अठरा पगड जातीच्या ज्या वस्त्या आहेत, त्या वस्त्यामध्ये बैठकीचं नियोजन कार्यकर्त्यांनी केलेलं आहे आणि बीड शहरातले कार्यकर्ते मोठ्या प्रमाणामध्ये कामाला लागले आहेत. आणि एक मला विश्वास आहे की उद्याचा या सत्कार सोहळ्याच्या निमित्तानं एक निळ्या झेंड्याचं मोठं शक्ती प्रदर्शन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया करणार आहे आणि मला अंदाज आहे की हजारो लाखो बीड जिल्ह्यातून कार्यकर्ते आणि सर्व तळागाळातले सर्व अठरा पगड जातीतील सर्व घटक उद्याच्या सत्कार सोहळ्याला येणार आहेत. आणि साडेतीन वाजता राजूरवेस या ठिकाणाहून भव्य मिरवणुकीचं आयोजन केलेलं आहे. राजूरवेस ते छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, त्या पुतळ्यापर्यंत रॅलीचं आयोजन केलेलं आहे आणि त्या रॅलीमध्ये सुद्धा हजारो लाखो कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. आणि आणि त्याच्यानंतर छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगणला सभेचं आणि सत्कार सोहळ्याचं त्या ठिकाणी आपण आयोजन केलेलं आहे आणि पूर्ण जिल्ह्यातील सर्व कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत. बाकी.